नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी मी एक छान रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला लागणारं साहित्य इथे मी मेन्शन केलेलं आहे, ते तुम्ही लिहून घ्या आणि आपण रेसिपीला स्टार्ट करूया. कढईत तेल घेतलेलं आहे, छान तापलेलं आहे, त्यात जिरे टाकून घेतलेले आहेत आणि आता मी लसूण ठेचून इथे ॲड केलेला आहे आणि कांदा चांगला बारीक चिरून ॲड करून घेतलेला आहे. आता हे छान आपण परतून घेऊया तेलामध्ये. आता बटाट्याचे मोठे काप करून घेतलेले आहेत, ते ॲड केलेले आहेत मी. आणि हो, तुम्ही कढीपत्ताही इथे ॲड करू शकता, माझ्याकडे नसल्याकारणाने मी ॲड केला नाही. बटाटा शिजत आल्यावर लगेच आपण इथे गाजराचे काप ॲड करून घेतलेले आहेत. थोडेसे मीठ शिजण्यासाठी घालून घेऊया. आता चवीनुसार हळद, तिखट आणि धनाजिरा पूड इथे मी ॲड करते आहे. आता हे सारे जिन्नस शिजत आल्यानंतर आपण ढोबळी मिरचीचे काप ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात आणि थोडीशी गुळाची पावडरही मी इथे ॲड करते आहे. आता मीठ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि भाजीला शिजून घेऊयात. साधारण पंधरा वीस मिनटं लागतात भाजी शिजायला. आणि आता याच्यावर छान हिरवीगार कोथिंबीर पेरून घेऊयात आणि तुमची ही सिमला मिरची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही चपाती भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. तर पुढच्या रेसिपीमध्ये लवकरच भेटूयात. Bye bye, stay tune.